शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 24,000 हेक्टरवरील पिकांचं नांदेडमध्ये नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, खरीपातील 7,34,000 हेक्टर क्षेत्राची ई पीक पाहणी. पुढली मोठी बातमी निघते, 1.5 लाखावर शेतकरी कापूस सोयाबीन अर्थसहाय्यापासून वंचित राहण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, सरकार सोयाबीनचं पेमेंट 2 दिवसात देणार, उद्यापासून हमी भावाने सोयाबीन खरेदीसाठी नाव नोंदणी सुरू होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते नाशिकमधून, वर्ष उलटूनही मिळेना पीक विम्याची रक्कम, जिल्ह्यातील शेतकरी वैतागले, येवल्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटींची मदत जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्र विक्री आहे, जमीन उद्योगानंतर आता शाळाही अदानीच्या ताब्यात, अंबादास दानवेंचा मिंदे सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, सूक्ष्म सिंचनाच्या 200 कोटी रुपयांच्या अनुदान वितरणाला मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, eKYCची वेबसाईट चालत नसल्याने शेतकरी कापूस सोयाबीनच्या अनुदानाला मुकणार. पुढली मोठी बातमी निघते, अमरावतीसह अकोट तालुक्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पुढली मोठी बातमी निघते, गायी बनल्या राज्यमाता, गोमातेसाठी शासनाचा मोठा निर्णय, पालन पोषणासाठी अनुदान योजना जाहीर. पुढली मोठी बातमी निघते, शासनाच्या भरवशावर राहू नका, अनुदानाच्या पैशाची शाश्वती नाही, लाडकी बहीण योजनेवरून गडकरींचा सरकारला घरचा आहेर. पुढली मोठी बातमी निघते, दिवाळी दसरा पावणार, 8 दिवसात खरीप 2024चा पीक विमा जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या टॉप आणि ठळक बातम्या.